नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात GKवरती, जे परीक्षेमध्ये येऊ शकतात असे आपण प्रश्न काढलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, ग्रॅमोफोनचा शोध कोणी लावला आहे? पहा मित्रांनो, तुम्हाला जर आन्सर येत असतील तर तुम्ही आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचासुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, ग्रॅमोफोनचा शोध कोणी लावला आहे? तर एडिसन यांनी लावला ग्रॅमोफोनचा शोध. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कीटकांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर अँटॉमॉलॉजी असं म्हटलं जातं कीटकांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला. पुढचा प्रश्न पहा, एक्रीसॅट तंत्रज्ञान कोणत्या पिकासाठी वापरले जाते? तर हे तंत्रज्ञान भुईमूग या पिकासाठी वापरलं जातं, लक्षात ठेवा. कोविड-19साठी मानक चाचणी काय आहे? तर RT-PCR हे आहे. पॉलीग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? तर खोटे बोलणे ओळखण्यासाठी आहे पॉलीग्राफ हे यंत्र. चला पुढचा प्रश्न आहे, ॲनाटॉमी म्हणजे काय? तर सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणे या शास्त्राला ॲनाटॉमी असं म्हटलं जातं. अल्फ्रेड नोबेल यांनी कशाचा शोध लावला? तर त्यांनी डायनामाइटचा शोध लावलेला आहे. रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? तर कोल्ट यांनी लावलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अंतराळ प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण आहे? तर अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय आहे राकेश शर्मा. वनस्पतीमधील जीवाचा शोध कोणी लावला? तर JP Bose यांनी लावलेला आहे. रक्तगटाचा शोध कोणी लावला आहे? तर मित्रांनो, ऑस्ट्रियन अमेरिकन जीवशास्त्रज्ञ कार्ल लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावला आहे. त्यांनी 1901मध्ये रक्तगटाचे ABO या गटाचा शोध लावला होता आणि या शोधासाठी त्यांना नोबेल पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, सन 1950मध्ये थर्मामीटरचा शोध कोणी लावला? तर गॅलिलिओ यांनी लावलेला आहे, लक्षात ठेवा. DNAचा शोध कोणी लावला आहे? तर फ्रेडरिक मिशर यांनी लावलेला आहे DNAचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला? मित्रांनो, 1608मध्ये दुर्बिणीचा शोध लावण्याचे श्रेय हॅन्स लिपर्शे यांना दिले जाते, परंतु गॅलिलिओ गॅलिलीने त्याची पुनर्रचना केली, त्या दुर्बिणीची डिझाईनमध्ये पुनर्रचना केलेली आहे आणि खगोलीय घटनांचा अभ्यास करण्यासाठी त्याचा वापर करून महत्त्वपूर्ण शोध लावले आहेत. म्हणून कोणत्या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला असा जर प्रश्न आला तर तुम्हाला त्याचे आन्सर गॅलिलिओ असं द्यायचं आहे, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न पहा. अँटी रेबीजच्या शोधाचे जनक कोण आहेत? तर लुई पाश्चर हे आहेत अँटी रेबीजच्या शोधाचे जनक. होमिओपॅथीचा जनक कोण आहे? तर सर हॅनिमन हा आहे होमिओपॅथीचा जनक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध कोणी लावलेला आहे? तर विलियम हार्वे यांनी लावला. पहा मित्रांनो, रक्ताभिसरण म्हणजे काय? तर रक्ताभिसरण म्हणजे रक्ताची शरीरात फिरण्याची प्रक्रिया जी हृदय आणि रक्तवाहिन्याद्वारे होते. तर डॉक्टर विलियम हार्वे यांनी सांगितले की रक्त हृदयाद्वारे शरीरात फिरते आणि परत येते. तर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध हा डॉक्टर विलियम हार्वे यांनी लावलेला आहे. चला पुढचा प्रश्न पहा. इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबीचा जनक कोण आहे? तर मित्रांनो, इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच IVF ही प्रक्रिया विकसित करणारे ब्रिटिश शास्त्रज्ञ रॉबर्ट एडवर्ड आणि पॅट्रिक स्टेप्टो हे दोन प्रमुख वैज्ञानिक होते. त्यांनी 1978मध्ये लुईस ब्राऊन या नावाने पहिले टेस्ट ट्यूब बेबी हे जगाला दिले आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल तर ती अवेलेबल आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेसाठी आपण ही PDF बनवलेली आहे. सर्व महत्त्वाचे टॉपिक्स आपण त्या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भटनागर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर विज्ञान या क्षेत्रामध्ये दिला जातो भटनागर पुरस्कार. कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? तर स्टेथोस्कोप या साधनाने मोजले जातात हृदयाचे ठोके. पुढचा आपला प्रश्न आहे, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे विजेच्या दिव्याचा शोध. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला आहे? तर जे. जे. थॉम्सन यांनी 1897मध्ये इलेक्ट्रॉनचा शोध लावला. पहा मित्रांनो, त्यांनी कॅथोड किरणाच्या अभ्यासातून हे सिद्ध केले की अणुमध्ये नकारात्मक चार्ज असलेले कण असतात, ज्याला त्यांनी इलेक्ट्रॉन म्हटलेला आहे. आणि त्यांना 1906मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिकसुद्धा मिळालेले आहे इलेक्ट्रॉनचा शोध लावल्याबद्दल. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर चीन या देशामध्ये लागलेला आहे कागदाचा शोध. पुढचा आपला प्रश्न आहे, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला आहे? तर जेम्स चॅडविक यांनी लावलेला आहे न्यूट्रॉनचा शोध.
सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर आईन्स्टाईन यांनी मांडला सापेक्षतेचा सिद्धांत. Next question, archaeology of knowledge हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर मायकेल फुको यांनी लिहिला आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ. हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? तर डॉक्टर MS Swaminathan यांची ओळख आहे हरित क्रांतीचे जनक म्हणून. श्वेत क्रांतीचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर वर्गीस कुरियन हे आहेत श्वेतक्रांतीचे जनक. पुढचा आपला प्रश्न आहे, अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक कोण आहेत? तर अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक आहेत doctor Homi Bhabha. Next question आहे, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? तर न्यूटन यांनी मांडला आहे. क्ष-किरणांचा शोध कोणी लावला आहे? तर विल्यम रॉन्टजेन यांनी लावलेला आहे क्ष-किरणांचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कालीबंगन हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान राज्यामध्ये आहे कालीबंगन हे ठिकाण. चला पुढचा आपला प्रश्न आहे, सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने कोणता होता? तर निसर्गाची पूजा आणि यज्ञ करणे हा होता वैदिक आर्याचा धर्म. जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? तर जैन धर्माच्या पवित्र ग्रंथांना आगम किंवा आगमसूत्र असं म्हटलं जातं. हे ग्रंथ भगवान महावीरांच्या शिकवणीचे संकलन आहेत, जे त्यांच्या शिष्यांनी तयार केले होते. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राज्यघराण्याने स्थापित केला होता? तर यादव घराणे यांनी स्थापन केलेला हा किल्ला आहे देवगिरी किल्ला. नेक्स्ट क्वेश्चन, कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? तर राष्ट्रकूट राजवट यामध्ये झालेली आहे कैलास मंदिराची निर्मिती. कैलास मंदिर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे कैलास मंदिर. गौतम बुद्धाचे जन्मस्थळ कोणते आहे? तर लुंबिनी हे आहे गौतम बुद्धाचे जन्मस्थळ. चला पुढचा प्रश्न पहा, भगवान महावीर यांचे जन्मस्थळ कोणते आहे? तर कुंडग्राम हे आहे भगवान महावीर यांचे जन्मस्थळ. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले होते? तर बाबर व इब्राहिम लोदी यांच्यामध्ये झाले पानिपतचे पहिले युद्ध. पानिपतचे पहिले युद्ध हे कोणत्या वर्षी झाले होते? तर 1526ला झाले आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच हे प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत मित्रांनो, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा, इसवी सन 1506मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? तर सिकंदर लोदी यांनी हलवली होती. लक्षात ठेवा.
दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झाले? तर आसई या ठिकाणी झाले आहे दुसरे इंग्रज मराठा युद्ध. पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर 1761ला झाले आहे पानिपतचे तिसरे युद्ध. आणि मित्रांनो, पानिपतचे तिसरे युद्ध हे कोणामध्ये झाले होते? तर सदाशिवराव भाऊ आणि अहमद शहा अब्दाली यांच्यामध्ये झाले होते पानिपतचे तिसरे युद्ध, लक्षात ठेवा. पानिपतचे दुसरे युद्ध कधी झाले? तर पहा मित्रांनो, पानिपतचे दुसरे युद्ध हे 5 नोव्हेंबर 1556ला झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पानिपतचे दुसरे युद्ध हे कोणामध्ये झाले होते? तर पानिपतचे दुसरे युद्ध हे अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झाले. हे युद्ध पानिपतच्या मैदानात झाले होते आणि या युद्धात अकबरचा विजय झाला होता, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण, नखशिखा, नायिकाभेद आणि सात शतक हे ग्रंथ लिहिलेले आहेत. तर यापैकी बुधभूषण हा ग्रंथ संस्कृत भाषेत लिहिलेला ग्रंथ आहे. तर नायिकाभेद, नखशिखा आणि सात शतक हे ब्रज भाषेतले ग्रंथ आहेत, लक्षात ठेवा. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला? तर त्यांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे संस्कृतमध्ये, आत्ताच आपण पाहिलेला आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? तर 19 फेब्रुवारी 1630ला झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवनेरी या किल्ल्यावर झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला आहे? तर 6 जून 1674ला झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. आणि आपण हा दिवस शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा करतो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? तर रायगड या किल्ल्यावर झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. छत्रपती शिवरायांनी सर्वात आधी जिंकलेला किल्ला कोणता आहे? तर तोरणा हा किल्ला आहे आणि हा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? तर 8 ग्रह आहेत, लक्षात ठेवा. सौरमालेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा म्हणतात? तर मंगळ ग्रहाला म्हटलं जातं लाल ग्रह. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु हा ग्रह आहे सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह.
पृथ्वीच्या सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? तर पृथ्वीच्या सुमारे 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. चंद्राच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या येणाऱ्या पंधरवाड्यास काय म्हणतात? तर त्याला कृष्ण पक्ष असं म्हटलं जातं. भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजतात? तर रिश्टर या एककात मोजली जाते भूकंपाची तीव्रता. उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर 21 जून हा दिवस आहे उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस. पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? तर 3% आहे पृथ्वीवर गोडे पाणी. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? तर 0.03% आहे हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण. पृथ्वीवर सर्वाधिक असलेला वायू कोणता? तर नायट्रोजन हा वायू आहे. किती टक्के हा वायू आहे पृथ्वीवर? तर 78% आहे, लक्षात ठेवा. पृथ्वीवरील ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? तर 21% आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर बुध हा ग्रह आहे सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह. लोणार सरोवराची निर्मिती कशामुळे झाली आहे? तर उल्कापातामुळे झालेली आहे लोणार सरोवराची निर्मिती. आणि मित्रांनो, हे जे सरोवर आहे हे कुठे आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. सार्क या संघटनेत एकूण किती देश सदस्य आहेत? तर एकूण 8 देश सदस्य आहेत सार्क या संघटनेमध्ये. तर मित्रांनो, त्यांची नावे काय आहेत? तर अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका हे 8 देश सदस्य आहेत सार्क या संघटनेचे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सार्क संघटनेची स्थापना केव्हा झाली आहे? तर 8 डिसेंबर 1985ला झालेली आहे सार्क संघटनेची स्थापना. प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर फोटोमीटर हे उपकरण वापरलं जातं प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? तर डेसिबल हे एकक आहे ध्वनी प्रदूषण मोजण्याचे. नेक्स्ट क्वेश्चन, 1 मेट्रिक टन म्हणजे किती किलोग्रॅम? तर 1000 किलोग्रॅम, लक्षात ठेवा. 1 किलो बाईट म्हणजे किती बाईट्स? तर 1024 बाईट्स, लक्षात ठेवा. अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? तर समुद्रसपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर हे उपकरण वापरलं जातं. तापमानाचे MKS पद्धतीतील एकक कोणते आहे? तर केल्विन हे आहे.
वेगाचे SI एकक कोणते आहे? तर मीटर पर सेकंद हे आहे. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर बॅरोमीटर हे उपकरण वापरतात हवेचा दाब मोजण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, शक्तीचे एकक कोणते आहे? तर वॅट आहे. डेसिबल हे काय मोजण्याचे एकक आहे? तर आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी डेसिबल हे एकक वापरलं जातं. समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण कोणते? तर फॅदम आहे. ऊर्जा मापनाचे MKS पद्धतीतील एकक कोणते आहे? तर जूल आहे. नोबेल सन्मानाचे पहिले भारतीय मानकरी कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर सुकुमार सेन हे आहेत आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक काळ राष्ट्रपतीपद भूषवण्याचा मान कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या भारतात सर्वाधिक काळ राष्ट्रपती पदावर राहिले आहेत. भारतात राष्ट्रपतीपदी निवडून आलेले पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आहेत आपल्या भारतात राष्ट्रपती पदावर निवडून आलेले पहिले उपराष्ट्रपती. सम्राट अशोकाचे शिलालेख वाचणारे पहिले इंग्रज कोण होते? तर जेम्स प्रिन्स हे होते सम्राट अशोकाचे शिलालेख वाचणारे पहिले इंग्रज. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, इंडिया डिवायडेड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आहेत इंडिया डिवायडेड या पुस्तकाचे लेखक. चरक संहिता नावाचा ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर आयुर्वेदाशी संबंधित आहे चरक संहिता हा ग्रंथ. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील मौर्य वंशाचा पहिला सम्राट कोण होता? तर चंद्रगुप्त मौर्य हा होता. स्वातंत्र्य सैनिक सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर गोपाळ कृष्ण गोखले हे होते. जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? तर 13 एप्रिल 1919ला झाले आहे जालियनवाला बाग हत्याकांड. गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? तर भागीरथी हे नाव आहे गंगा नदीचे दुसरे नाव. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरात एकूण हाडाची संख्या किती आहे? तर 206 आहे मानवी शरीरातील हाडांची संख्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.